नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या गौरी पूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, प्रत्येक वर्षी आपण गणपती आणि गौरी या दोनही सणांची आतुरतेने वाट बघत असतो. सगळ्यात अगोदर आपण घरामध्ये गणपती बाप्पांची आराधना करतो, बरोबर. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर घरात गौरी मातेचे आगमन होते. आगमनाच्या दुसऱ्या दिवशी गौरी मातेचे पूजन असते. काल असंख्य लोकांच्या घरात गौरी मातेचे आगमन हे झाले असेल. बघा, आगमन गौरीचे आवाहन हे काल असले तरी गौरी मातेचे पूजन हे आज आहे. आज सकाळी म्हणजे पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी रात्री सात वाजून अकरा मिनिटांपर्यंत तुम्ही गौरी मातेचे पूजन करू शकता. काल पूजा केलेली आहे, काल आगमन केलेलं आहे, ताई सगळ्या गोष्टी केल्यात. लक्षात ठेवा, खरा गौरीच्या पूजनाचा मान हा आज आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये सुद्धा बघितलं असेल तर आजच गौरी पूजन आहे. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये गौरी मातेचे आगमन झालेले आहे त्या प्रत्येकाने आज मनोभावे गौरी मातेचे पूजन करावे. आता गौरीचे पूजन करण्याची प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाची प्रथा ही वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाने आपापल्या प्रथेनुसार गौरी मातेची पूजा ही करायची आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या व्हिडिओमध्ये <clears throat> मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे जो गौरी पूजनामध्ये तुम्ही दिवसभर म्हणू शकता. तुम्ही एक तास बसलायत, एक तास म्हणा, पाच मिनटं मिळालीत पाच मिनटं म्हणा, अगदी तुम्हाला वेळच नाही. ताई आम्ही गौरीचे आगमन पूजन काल केलेलं आहे, फक्त मंत्र आज म्हणू शकतो का? हो. या एका मंत्राने तुम्हाला तुमच्या आयुष्यात अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. या एका मंत्राने तुमच्या घरात आयु, ऐश्वर सगळं काही प्राप्त होईल. कारण माता गौरी ही आपल्याला आयु, आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, धन हे सगळं काही देत असते. आणि जर तिची मनोभावे आपण आराधना केली, मंत्र स्तोत्र म्हणून गौरी मातेची कृपा प्राप्त केली तर आयुष्यात आपल्याला काहीही कमी पडत नाही. बघा, आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आज प्रत्येक माझ्या स्त्रियांनी, <clears throat> प्रत्येक माझ्या ताईंनी एक पाच मिनटं तरी वेळ काढून गौरी मातेच्या समोर बसून हा उपाय आणि त्याच्यासोबत हा एक मंत्र म्हणायचा आहे. याने तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, संपूर्ण गौरी मातेच्या पूजनाचं फळ प्राप्त होईल, घरात सौख्य राहील, कुटुंबामध्ये एकोपा राहील, कुठल्याही गोष्टीची अडचण किंवा चणचण तुम्हाला कधी भासणार नाही.
बघा, आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगत आहे, सकाळपासनं संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. काय करायचं आहे गौरी मातेच्या समोर? आता कुणी मुखवट्याची गौरी माता आणली असेल, कुणी मूर्ती आणली असेल, तर कुणाच्या घरामध्ये झाडाची फांदी असेल. आता आमच्याकडे तरी गौरीचं एक झाड असतं, त्याला गौरीचं झाड असंच म्हणतो. आणि जेव्हा जेव्हा गौरीचं पूजन करतो तेव्हा हे झाड तोडून घरामध्ये आणून ते स्थापन केलं जातं आणि त्याद्वारे आम्ही गौरीची पूजा करतो. आता प्रत्येकाची प्रथा वेगळी असेल. आपल्याला जी काही गौरीची म्हणजे जी काही गौरी मातेची पूजा केलेली आहे त्याच्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये गौरीची पूजा केली जात नाही त्यांनी माता लक्ष्मीची मूर्ती घ्या, ही मूर्ती पाण्याने स्वच्छ धुवा, चौरंगावर ठेवा आणि त्याच्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. चालेल, तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर हा उपाय केला तरीही चालेल. आता काय करायचं आहे तर आपल्याला मोजून एकवीस अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. किती? एकवीस. एकवीस घेतलेल्या लवंगा तुम्हाला शुद्ध तुपात शुद्ध तुपात तुम्हाला बुडवायच्या आहेत. तुपात बुडवल्यानंतर ह्या लवंगा हळदी आणि कुंकुवात बुडवायच्या. लवंग घेतली, तुपात बुडवली, तुपातून काढायची, त्यानंतर हळदी कुंकू घ्यायचं, पहिले हळदीत त्याच्यानंतर कुंकवात, अशा ह्या लवंगा तुम्हाला <clears throat> त्याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. एकवीस लवंग वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. पहिली लवंग उजव्या हातात घ्यायची. आपली जी इच्छा असेल ती आपल्या गौरी मातेला, आपल्या महालक्ष्मी मातेला सांगायची. दारिद्र्याचा नाश करण्यासाठी असेल, गरिबी दूर करण्यासाठी असेल किंवा ऐश्वर्याची धनाची प्राप्ती करण्यासाठी असेल, माता लक्ष्मीला प्रार्थना करून जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. ओम लक्ष्मी महादेवी, ओम लक्ष्मी महादेवी महादेवी गौरी माते नमो नमः. ओम लक्ष्मी महादेवी महादेवी गौरी माते नमो नमः. पुन्हा एका एकदा ऐका. ओम लक्ष्मी महादेवी महादेवी गौरी माते नमो नमः. बघा, खूप सोपा मंत्र आहे, गौरी मातेचा हा सिद्ध मंत्र आहे. ओम लक्ष्मी महादेवी महादेवी गौरी माते नमो नमः. ओम लक्ष्मी महादेवी महादेवी गौरी माते नमो नमः. हा मंत्र म्हटलात, ही लवंग गौरी मातेच्या समोर किंवा महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तिच्या समोर अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा अभिमंत्रित करायची, पुन्हा ही लवंग गौरी मातेच्या समोर अर्पण करायची. अशा आपण घेतलेल्या एकवीसच्या एकवीसही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला गौरी मातेला किंवा महालक्ष्मी मातेला अर्पण करायच्या आहेत. सगळ्या लवंगा अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला गौरी विसर्जन होईपर्यंत ह्या लवंगा तिथून उचलायच्या नाहीत, काढायच्या नाहीत, हलवायच्या नाहीत. एकवीस सॉरी <clears throat> जेव्हा गौरी विसर्जन असेल म्हणजे उद्याच्या दिवशी गौरी विसर्जन आहे. आता कुणी सकाळी, दुपारी, कुणी संध्याकाळी विसर्जन करतं. ज्यावेळेस तुम्ही गौरी मातेचे विसर्जन करायला जाल त्याच्यात थोडा वेळ अगोदर आपण तिथली सामग्री जेव्हा बाजूला काढतो त्यावेळेस ह्या लवंगा एकवीस लवंगा बाजूला काढायच्या. यातल्या दोन लवंगा आपल्या धान्याच्या ज्याच्यामध्ये आपण तांदूळ साठवतो त्या धान्याच्या साठ्यात घालायच्या. दोन लवंगा आपल्या तिजोरीत ठेवायच्या. दोन लवंगा जिथे सोनं ठेवतोय त्या ठिकाणी ठेवायच्या. दोन लवंगा आपल्याला आपल्या देवघरामध्ये, जे आपलं देवघर आहे या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. दोन लवंगा घरातील उत्तर दिशेला ठेवायच्या आहेत. घरात कुणी करते व्यक्ती असेल, तुमचा पती असेल, दोन लवंग त्याच्या पॉकेटामध्ये, तुमची मुलं आहेत दोन लवंग त्याच्या पॉकेटामध्ये. जिथे जिथे तुम्हाला धनप्राप्ती, ऐश्वर्यप्राप्ती, धान्यप्राप्ती, सुखप्राप्ती हवी आहे त्या प्रत्येक ठिकाणी या अभिमंत्रित केलेल्या एकवीस लवंगांपैकी दोन दोन लवंगा ठेवायच्या. शेवटी जेवढ्या लवंग राहतील त्याची पुडी किंवा पोटली करायची आणि त्या आपल्यासोबत ठेवायच्या. कधीही लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर ऐश्वर्याची कमतरता भासणार नाही, सुख कधी कमी पडणार नाही. माता गौरीची अखंड तुमच्यावर खूप कृपा राहील, ज्यामुळे धन ऐश्वर सगळं काही तुमच्याकडे अगदी खेचून येईल. खूप साधा बघा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.